जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, आज आम्ही नावऱ्यावरून एक कार्यक्रम आहे बघा, वर्ष श्राद्ध. तर गावडे यांचा कार्यक्रम आहे बघा, तिथं निघाले बघा आम्हाला. तर आता मला रस्ता माहीत नाही, त्याच्यामुळे कोणाला तरी विचारलं पाहिजे की रस्ता कुठे आहे. कोरेकर वस्ती आहे बघा इथे आणि इथून पलीकडेच आहे. तर हे आमचे जुने जोडीदार उत्तमराव कोरेकर यांचं घर आहे बघा, यांचं मंदिर चांगले. हा, ते बघा आता इथून असं सांगितलं रस्ता, हे रस्ता माहीत नाही, नवीनच आहे. आपण या रस्त्याने कधी म्हणजे तिकडं गेलोच नाही. हां, कुठं गेल्याला? हे पहा, आता कीर्तन चालू आहे बघा.
परिवारातील
इथं आम्ही आता वस्तीवर आलो आहे, तर कीर्तन चालू आहे पहा इथं.
आपल्या आईने आपल्यावरती केलेले संस्कार आणि विचार याच्याबरोबरती खऱ्या अर्थाने आपल्या आईच्या ऋणातून उत्तीर्ण होण्याकरता आपुल्या पाळीसी भक्त जना, आपुल्या पाळीसी भक्त जना. आपुल्या पाळीसी भक्त जना, आपुल्या पाळीसी भक्त जना. अंबऋषीसाठी जन्म सोसियेले, अंबऋषीसाठी जन्म सोसियेले, अंबऋषीसाठी जन्म सोसियेले, अंबऋषीसाठी जन्म सोसियेले. काय काय वा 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 वा. जन्म तरी धर्मशास्त्रकार चिंतन करताना म्हणतात, देवाच्या अंतकरणामध्ये दोन इच्छा आहेत, आपल्या भक्ताच्या संकटाचं निवारण करणं आणि दुसरी इच्छा आहे त्याच्या अंतकरणामध्ये धर्माला कधी ग्लानी येऊ नये. आणि मग ऐका बरं का, देव आपल्या भक्तावरती संकट येऊ नये ही इच्छा अखंड त्याच्या अंतकरणात असते. मग याच्याकरता देव कधी कधी काय करेन ते सांगता येत नाही बरं का. असं एक चिंतन आहे बरं का. तर आमचे चोखोबरायला पंढरपूरच्या वारीला जायचे, पण असं चिंतन आहे की पंढरपूरची वारी तर चुकवता येणार. आणि चोखोबरायांच्या घरामध्ये चोखोबरायांच्या पत्नीचं बाळणपण जवळ आलेलं. महाराजांनी विचार केला, पत्नीच्या बाळणपणाकरता जर का थांबावा तर माझी पंढरीची वारी चुकन, आणि पंढरीची वारी चुकली तर वारकऱ्याच्या जीवनाला अर्थ. म्हणजे वारकऱ्याबद्दल बोलत असताना असं म्हटले बरं का, वारकऱ्याची वारी कधी चुकत नाही. म्हणून असं म्हटले अण्णा, वारकऱ्याची वारी कधी चुकत नाही. वारकऱ्याची वारी चुकते, पण कधी चुकते माहितीये का? वारकरी वारला तरच त्याची वारी चुकते, त्याला वारकरी म्हणावं बरं का. आणि त्या चोखोबरायांनी विचार केला, वारी तर चुकून द्यायची नाही, पत्नीचं बाळणपण जवळ आलेले, काय करावा काय करावा, पण वारी चुकून द्यायची नाही. आणि मग मात्र चोखोबराय पत्नीच्या जवळ आले आणि तिला सांगितलं, अगं वारी मला चुकून द्यायची नाही, काय करू? चोखोबरायांची पत्नी पतिव्रता होती, ती म्हणली, अहो तुमची वारी नका चुकू, पण एक पर्याय काय करा, गेल्यानंतर काय करा, जात असताना तुमच्या बहिणीला तेवढा काय करा, तो निरोप पाठवा आणि बाळंतपणा करता तिला पाठवून द्या. ए चोखोबरायांना परवानगी दिल्यावर चोखोबराय उड्या मारीतच निघाले. वा, आता वारी करता परवानगी मिळाली. चोखोबरायांनी वारीची तयारी केली, पण त्या वारीच्या आनंदामध्ये खऱ्या अर्थाने आपल्या पत्नीला येथे निरोप द्यायचा आहे हे सुद्धा चोखोबराय विसरले. आणि पंढरपूरमध्ये एवढे रममाण झाले की आता मात्र गरीब पत्नीचं बाळंतपण जवळ आले हे सुद्धा चोखोबराय विसरले. पण जगाच्या बापाच्या अंतःकरणामध्ये मात्र चिंता आहे, अरे माझा चोखा माझ्या वारीला आलेला आहे, चोखा माझ्या वारीमध्ये मग्न झालेला आहे, पण माझ्या चोखाच्या पत्नीचं बाळंतपण जवळ आलेलं आहे. आणि चोखोबरायांनी मात्र आपल्या बहिणीला निरोप दिलेला नाही. काय करावा, देवाच्या अंतःकरणातील इच्छा आहे माझ्या भक्तावरती संकट नाही आलं पाहिजे. आणि मग त्या संकटाचे निवारण करता अंतःकरणातील इच्छा आहे ते निवारण करण्याकरता माझ्या जगाच्या बापाने चोखोबरायांच्या पत्नी करता बाळंतपणा करता निघालेत. आणि आल्यानंतर माझ्या खऱ्या अर्थाने जगाच्या बापाने चोखोबरायांच्या पत्नीचं रूप धारण केलं, दारामध्ये उभं राहिले. असं चिंतन केलं जातं, असं चिंतन केलं जातं की बाळंतपण करण्याकरता जगाचा बाप आता चोखोबरायांच्या बहिणीच्या रूपाने आलेला आहे. म्हणून असं म्हटलेलं आहे, चोखोबाची बहीण झाला शारंगधरा, चोखोबाची बहीण झाला शारंगधरा, वहिनी उघडादार हकमारी, उघडादार हकमारे, आ वहिनी उघडादार हकमारी, वहिनी उघडादार हकमारे, हकमारे. चोखोबाची बहीण झाला शारंगधरा, परमात्म्याचं यथार्थ स्वरूप सोडलं आणि माझ्या चोखाच्या पत्नीचं बाळंतपण जवळ आलेले देव स्वतः आता मात्र चोखोबऱ्यांच्या बहिणीच्या रूपात आलेले आणि दारात उभा राहून जगाच्या बापाने आता चोखोबऱ्यांच्या पत्नीला हाक मारली. मला जास्त पुढचं चिंतन करायचं नाही. असं म्हटलं जातं बरं का, बाळंतपण, एखाद्या महिलेचं बाळंतपण हे करणं एवढं सोपं नाही बरं का, एवढं सोपं नाही. बाळंतपण एखाद्या बाईनेच एखाद्या बाईचं बाळंतपणाचं काम करावा, पण जगाच्या बापाने मात्र तो आपला मोठेपणा बाजूला केला आणि चोखोबऱ्यांच्या बहिणीचं रूप धारण केलं आणि चोखोबऱ्यांच्या पत्नीचं बाळंतपण केलं. महाराजांना विचारलं, महाराज चोखोबऱ्यांच्या पत्नीचं बाळंतपण करण्याकरता जगाचा बाप तिथे आला का आला? याचं कारण आहे देवाच्या अंतःकरणामध्ये इच्छा आहे की माझ्या भक्तावरती कधी संकट येऊ नये. हा जगाचा बाप जरी असला तरी पहिली इच्छा धरतो. चला वेळ कमी माझ्याकडं. 2 नंबर, संत ही येतात, पण संतांच्या अंतःकरणामध्ये काही तर इच्छा आहे. अहो संतांच्या अंतःकरणामध्ये काय इच्छा आहे? तुमचं माझं हित व्हावा आणि तुमच्या माझ्यावरती उपकार करण्याकरता येतात. म्हणून तर महाराज म्हणतात की इथे उपकारासाठी आले घर जा वैकुंठी. पदाचा त्याग करून संतांना मृत्यू लोकांमध्ये येण्याची गरज नाही, पण तरी सुद्धा वैकुंठ नावाच्या पदाचा त्याग करून आमचे संत मृत्यू लोकांमध्ये येतात. कशा करता? तर तुमच्या माझ्यावरती उपकार करण्याकरता. पण का? कारण त्या संतांच्या अंतःकरणामध्ये इच्छा आहे समाजाचं भलं व्हावा, समाजाचं कल्याण व्हावा, ही संतांच्या अंतःकरणातील इच्छा. आता वेळेचं बंधन पाळून मला तिसरीकडे जायचंय. जीव जरी आला तरी जीवाच्या अंतःकरणामध्ये इच्छा आहेत. मग काही म्हणतील की आमच्या अंतःकरणामध्ये कोणती इच्छा आहे? आता लक्षपूर्वक ऐका, आपल्या अंतःकरणामध्ये 3 इच्छा आहेत. कोणत्या कोणत्या? पहिली इच्छा आहे आपल्याकडे, पहिली चिंता आहे, पहिली इच्छा आपल्याकडे असते. कोणती इच्छा असते की पहिली इच्छा आहे, पहिली चिंता आहे आपल्याकडे कोणती? म्हणून असं म्हटलेले प्रत्येकाला चिंता पडली, प्रत्येकाकडे इच्छा हीच आहे की माझ्या खऱ्या अर्थाने पोटा पाण्याचा प्रश्न मिटावा, ही पहिली इच्छा आहे. म्हणजे सोप्या भाषेत बोलू का, पहिली चिंता आहे, पहिली इच्छा आपल्याला कोणती? पोटाची चिंता. कशाची? वा वा, चला पुढे चला. दुसरी इच्छा, दुसरी चिंता आहे. काय चिंता आहे? माझ्या ठिकाणी मला जन्म नसावा, म्हणजे इच्छा आहे, चिंता आहे, मी जन्माला येतोय ही आहे. आणि तिसरी इच्छा आहे म्हणजे चिंता आहे आपल्याकडं कोणती आहे? तर मरणाची आहे. 3 प्रकारची चिंता आणि 3 प्रकारातून आपलं जीवन सुटावा अशी प्रत्येकाची इच्छा आहे. विठाला
विठाला विठाला विठाला.
पहिली इच्छा, पहिली चिंता तुमच्या माझ्याकडे काय माहिती का? पोटाची चिंता. कुणाला नाही पोटाची चिंता? हा, एक असं एक चिंता आहे बरं का, सांसारिकाला पोटाची चिंता याच्यात नवल नाही. असं एक प्रमाणे बरं का, असं एक प्रमाणे असं एक म्हटलं जातं, जरी झाला संन्यासी वा वा, आणि मध्यान्नाशी वा वा, काय वाशी? तोंडवाशी. हा बरोबर, आबांनी बरोबर उत्तर दिलं. जरी संन्यासी जरी झाला तरी त्या संन्याशाला सुद्धा काय लागती? तर भूक लागती, त्याला सुद्धा पोटाची. हा, अहो पोटाची चिंता ना, सगळ्यांना पोटाची चिंता आहे. नाही नाही, तिकडे नका प्रमाण संप्रदायातले घ्या. हा नाही तर हा हा काय माहिती का पोटाची चिंता काय आहे तर प्रत्येकाला बरं का. अनेक लक्षात ठेवा, आजपर्यंत कुणाचं पोट भरलेलं भरले का पोट कुणाचं? बरेच लोक म्हणतात की महाराज संध्याकाळी जेवल्यावर आता आम्हाला पोटाची चिंता, पण सकाळी उठलं की परत भूक. हो मी म्हणत नाही बरं का, आमच्या तुकोबारायांच्या गाथेमध्ये गोड प्रमाणे आजपर्यंत कुणाचं पोट भरलेलं? अहो पोट भरल्यासारखं वाटतं, पण पोट भरलं की भूक लागल्याशिवाय राहत काय? तुकोबारायांचं गोड प्रमाणे बरं का, तुकोबाराय म्हणतात प्रत्येकाला भूक लागती आणि प्रत्येकाच्या पोटाची चिंता मिटलीच नाही. म्हणून तर जगद्गुरु तुकोबाराय वर्णन करत असताना माझ्या तुकोबारायांची भाषा आहे. महाराज म्हणतात की एकाड एक नलगे पुसावी, एका आड एक नलगे पुसावी, एका आड एक नलगे पुसावी, एका आड एक नलगे पुसावी, पुसावी. का आड एक नलगे पुसावे. परत एकदा शब्द ऐका, आणि जेविल्या देखावे बुक मागे. काय शब्द तो तुकोबारायांचे? तुकोबाराय म्हणतात की जेवण केलं की माणसाला असं वाटतं माझ्या पोटाची चिंता मिटली, पण जेवण करून काही कालावधी गेला की परत त्याच्या पाठीमागं भुकी त्याच्या मागं लागती. मग महाराज म्हणतात की आजपर्यंत कुणाचं पोट भरलेलं? आणि मला तर असं वाटते बरं का, ही पोटाकरता सगळा कुटाणा चालू आहे. परत एकदा शब्द ऐका, पोटाकरता आपला हा काय धावपळ चालू आहे लोकांची पोटाकरता. एक थोडं सोप्या भाषेत बोलू का, पोटाकरता दिवस उगवल्यापासून दिवस मावळेपर्यंत प्रत्येकाची पळापळ चालू आहे. जरा सोपं बोलू का, शेतकरी वर्ग शेतामध्ये खपतोय कशा करता? वा वा, मिस्त्री
संतान
हा वा वा, व्हावे धनधान्य. शेतकरी धनधान्याकरता प्रयत्न करतोय, पण कशा करता शेवटी? हा, नाही नाही, हंडे महाराज कशा करता? पोटासाठी. बरं जाऊन द्या, नाही कळालं. एखादा नोकरदार वर्ग दिवस उगवल्यापासून दिवस मावळेपर्यंत कंपनीमध्ये खपतोय, कशा करता? हे थोडं मला पाठीमाग उत्तर पाहिजे. कशा करता? बरं जाऊन द्या, नाही कळालं. सोप्या भाषेमध्ये एखादा व्यापारी मार्केटला 3:30-4 वाजल्यापासून खपतोय, कशा करता? तुमचं मला आवाजच येईना मला अजिबात बरं का. आता आवाज वाढेल बरं का, आता आवाज वाढेल जरा. बारकाईने ऐका, बारकाईने ऐका. आमच्यासारखे महाराज मंडळी सकाळी 10 ते 12 एक कीर्तन आणि संध्याकाळी 7 ते 9 कीर्तन, दिवसातून 2-2 कीर्तन करतात. कशा करता?
पोटा करता.
लागा लागा लागा. आता किती बरं वाटलं बघा ना, कसं चेहरं खुललं लगेच. आमच्या घेतल्यावर जात्यावर ऐकत आहे. हा? ऐका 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 ऐका, प्रत्येकाची पळापळ चालू आहे. ही कशा करता? पोटा करतात. आणि मला वाटते की एक काकड्यामध्ये एक गोड अभंग आहे बरं का. या पोटा कारणे गा झालो वा वा, सगळं म्हणण्याकरता आपल्याकडे वेळ नाही. या पोटा कारणे गा सगळ्याची धावपळ चालू आहे आणि सगळ्याला चिंता आहे पोटाची, आणि ही चिंता मिटावी याच्या करता प्रत्येकजण प्रयत्न करतोय. वेळ कमी माझ्याकडं. पहिली चिंता आहे, पहिली इच्छा आहे माझं पोट भरावा, पोटाची चिंता. आता दुसरी इच्छा आहे मला जन्म नसावा, पण प्रत्येकाच्या ठिकाणी चिंता आहे, जन्माची चिंता आहे. तुकोबाराय म्हणतात ही जन्माची चिंता तुम्हाला भेडसावते, याच्यात म्हणा. तुकोबाराय म्हणतात जन्माची चिंता आम्हाला आहे ना. म्हणून तर महाराज म्हणतात की किती वेळा जन्मायावी, किती वेळा जन्मायावी. चिंता आहे सर्वाच्या पाठीमाग, जन्माची चिंता आहे. तुकोबाराय म्हणते चिंता आम्हाला पण ना, आम्हाला पण चिंता आहे. तुकोबाराय म्हणतात की जन्माच्या चिंतेला आम्ही घाबरलो, म्हणून जीव भ्याला. पण कशा करता? किती वेळा जन्मायावे नित्य व्हावे फजित. याही शब्दाकरता मला जास्त वेळ द्यायचा नाही. आणि तिसरी इच्छा, चिंता सगळ्याला पडली ती कशाची? मरणाची. आता कशाची आहे का नाही चिंता मरणाची? पण काय झालंय, मरणाच्या चिंतेला सुद्धा लोक विसरल्यात बरं का. काय लोकांची पैशा करता आणि या सत्य करता प्रतिष्ठे करता मान सन्माना करता एवढी पळापळ चालू आहे. आज लोकांना पैशाच्या पाठीमागं धावत असताना आणि प्रतिष्ठेच्या पाठीमागं धावत असताना मला जन्माला आल्यानंतर कधीतरी मला मरायचं, अहो हे सुद्धा लोक विसरले. तो काय काय लोकांना म्हणलं आयचं, काय काय लोक म्हणतात महाराज आम्हाला मरायला सुद्धा सवड नाही. अरे मरायला सवड नाही असं जरी म्हणला तरी मरण मात्र तुम्हाला सोडणार. अहो काय काय लोक लय वैतागतात हो. काय काय लोक म्हणतात की मेलेलं बरं असं म्हणतात, पण मरणाचा स्वीकार करण्याकरता. अहो एक म्हातारी पार 80-85च्या घरामध्ये गेली, घरी कुणी सांभाळत नव्हतं. सकाळी उठलं की जंगलामध्ये जायचं आणि घरच्यांकरता लागणारं सरपण गोळा करायचं. एक दिवशी तो सरपणाचा भारा बांधला आणि खाली बसली, पाणी प्यायला मिळाला. मनातले मनात म्हणली हे असं आयुष्य मिळण्यापेक्षा मेलेलं बरं, कुठेही तो यम, कुठेही तो यम, पाटकुनी त्यांनी यावा आणि मला उचलावा. तसं म्हणल्याबरोबर यम तिच्या पुढे उभा राहिला.
आणि म्हातारने विचारलं, तू कोण आहे? तो म्हणला, मी यम आहे. कशाला आलाय? तूच म्हणली ना मेलेलं बरं, तुला नेण्याकरता, त्याच्याकरता नाही बोलवलं. म्हातारे मग यम म्हणला, कशाला बोलवले? काय नाही म्हणले, एवढा तो सरपणाचा बारा उचलत नव्हता, उचलण्याकरता तुला बोलवलेलं. किती माणसं जरी वैतागली आणि किती जरी कंटाळली तरी माणसं मात्र मरणाचा स्वीकार करण्याकरता तयार नाही. तर जास्त वेळ मी घेणार नाही. आमचे कीर्तनकार मरणाच्या बाबतीमध्ये सर्वजण सांगतात, मरण प्रत्येकाच्या पाठीमागे मरणाची चिंता आहे आणि मला मरण नसावा ही इच्छा तुमच्या माझ्या अंतःकरणामध्ये. मग काय नाही विचार केला, अत्यंत महत्वाची इच्छा आहे, मला मरण नसावा म्हणजे माझ्याकडे अमरत्व. परत एकदा शब्द ऐका, मरण नसणं म्हणजे अमरत्व असावा, पण अमरत्व असावा ही जर का इच्छा आमच्याकडे, पण ही आमची इच्छा कोण पूर्ण करेन? आणि मग त्या काळामध्ये लोकांना कळालं हे अमरत्व प्राप्त करून घेणारे फक्त एकच आहेत, देहूमध्ये जगद्गुरु तुकोबाराय. आणि मग मात्र तुकोबारायांच्या दर्शनाकरता सगळे निघाले आणि सगळे गेले, तुकोबारायांचं दर्शन घेतलं. तुकोबाराय, प्रत्येकाच्या ठिकाणी इच्छा आहे की मरण नसावा म्हणजेच आमच्या ठिकाणी अमरत्व असावा आणि मरणाची चिंता आम्हाला भेडसावती. महाराज, मरण तुमच्याकडे नाही असं आम्ही ऐकू नये. तुकोबाराय म्हणले, नुसतं ऐकून नाही, आमच्याकडे मरण नाही. तुकोबाराय म्हणतात की नुसतं मरण नाही, ज्याला मरण मरण म्हटलं जातं, तुकोबाराय म्हणतात की त्या मरणाच्या बाबतीमध्ये आम्ही एक क्रांती केली. काय क्रांती केली? तुकोबाराय म्हणतात की मरणाच्या बाबतीमध्ये आम्ही काय क्रांती केली? तुकोबाराय म्हणतात ते आपुली मराना पाहिली मी डोळा, आपुली मराना. जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगातले शब्द बारकाईने ऐका बरं का. तुकोबाराय म्हणतात की ज्या अमरत्वाची इच्छा तुमच्याकडे आणि मरण नको तुम्हाला वाटतंय ना, तुकोबाराय म्हणतात की त्या मरणाचा आमच्यापाशी सांगूच नका, आम्हाला मरणाची काळजीच नाही. का? तुकोबाराय म्हणतात की ज्या मरणाला सगळी लोक घाबरतात, तुकोबाराय म्हणतात आम्ही घाबरतच नाही, आमच्याकडे अमरत्वच आहे. का माहिती का? मरण मरण ज्याला म्हणतात, तुकोबाराय म्हणतात की तो मरणाचा सोहळा आम्ही आमच्या डोळ्याने. काय माहिती का, आपल्याकडे तीन सोहळे, सगळे सोहळे नाही माणसाला पाहता येत, तीन सोहळे, लक्षपूर्वक ऐका. पहिला सोहळा जन्माचा सोहळा, शेवटचा सोहळा आहे मरणाचा सोहळा, आणि मध्ये एक सोहळा आहे. वा वा, आमच्या मिस्त्रीने बरोबर हात केला. कोणता? <laughs> कोणता?
लग्न सोहळा.
कोणता सोहळा? वा वा, अण्णा कोणता? लग्नाचा सोहळा. कोणता सोहळा? हा, लग्नाचा सोहळा म्हणजे जरा मागल्यानंतर चेहरं पडलं थोडं जराशी.
लग्न सोहळा.
हा, कोणता सोहळा? मागल्यानंतर चेहरं पडलं म्हणजे जरा आता पश्चाताप होतोय काय आता? नाही नाही, आता नाही उपयोग, आता वेळ निघून गेली ती, आता वेळ निघून गेली. कोणता सोहळा आहे तो मधला? हे असं एक चिंतन आहे, दोन सोहळे डोळ्याने पाहता येतात. थोडं गांभीर्याने परत एकदा ऐका. दोन सोहळे डोळ्याने पाहता येतात, जन्माचा सोहळाही डोळ्याने पाहता येतो आणि लग्नाचा सोहळा पाहता येतो, पण मरणाचा सोहळा आजपर्यंत कुणाला डोळ्याने पाहता आलेला.
आणि तुकोबाराय म्हणतात की ते भाग्य आम्हाला लाभलं. आम्ही आमच्या मरणाचा सोहळा डोळ्याने पाहिला, मरणाची आम्हाला चिंता नाही, आमच्याकडं अमरत्व आहे. आणि मग मात्र साधकांनी आता तुकोबारायांचं पाय घट्ट पकडलं. ओ तुकोबाराय, ह्या मरणाची चिंता आम्हाला आहे आणि अमरत्व प्राप्त हो अशी आम्हाला इच्छा आहे. महाराज, ती अमरत्व तुमच्याकडे, तुम्हाला मरणाची चिंता नाही, मरणाची काळजी नाही तुम्हाला. महाराज, आम्हाला तुमच्यासारखं अमरत्व प्राप्त करून द्या ना. तुकोबाराय, नेमकं त्याच्याकरता तुम्ही केलं तरी काय? आता तुकोबाराय म्हणले, ऐका, ते अमरत्व प्राप्त करून घेण्याकरता आणि मरणाची चिंता नाहीशी करण्याकरता आम्ही नेमकं काय केलं? आम्ही अमर झालो, पण ते कशाने झालो त्याचं वर्णन केलं अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये.
अनुसरे तो अमर झाला,
वा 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 वा, हो हो,
अनुसरे तो अमर झाला, अनुसरे तो अमर.
अमर झाला तो अमर झाला अंतरला संसारा. ते अमरत्व प्राप्त करून घेण्याकरता तुकोबाराय म्हणतात की आम्ही काय केलं, शब्दाखाली अंडरलाईन करा, अनुसरी तू. परत एकदा शब्द ऐका, अमरत्व कुणाला प्राप्त होते? तुकोबाराय म्हणतात अनुसरी तू. समारोप पकडत जातोय तर मी अनुसरी शब्दाचा अर्थ सांगतो. अनुसरी या शब्दाचा अर्थ होतो जो कोणी देवाला शरण गेला, शरण घेणारा अमरत्वाला प्राप्त होतो. आणि अमरत्वाला प्राप्त झाला म्हणजे नेमकं काय झाला? अंतरला संसारा. आणि हे ज्याने केलं तुकोबाराय म्हणतात की त्याला अमरत्व प्राप्त झालं. विठोबा रखुमाई.
हरी विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदा देखते गर्भवास. आता त्याला गर्भवासाचं दुःख नाही का? न देखते गर्भवास कधी दास विष्णूचे. विष्णूच्या दासांना गर्भवासाचं दुःख नाही. आणि आता शेवटी ऐका, तुकोबारायांना विचारलं, तुकोबाराय गर्भवासाचं दुःख तुम्हाला का नाही हो? तुम्ही तर जन्माला येताय ना, गर्भवासाचं दुःख तुमच्याकडे आहे ना? तुकोबाराय म्हणतात की त्या गर्भवासाचे दुःख आम्हाला चिंता नाही का? विसंबेना माता बाळा. तुकोबाराय म्हणतात की आई जशी बाळाची काळजी घेते. पुन्हा एकदा वैकुंठवासी सुमनबाई दत्तात्रय गावडे या आदर्श मातेचे प्रथम पुण्यस्मरण. पाठीमागे त्यांचा गोड परिवार, त्यांची दोन्ही चिरंजीव आदरणीय श्री दिलीपजी दत्तात्रय गावडे आणि आदरणीय श्री मधुकरजी दत्तात्रय गावडे, पाठीमागे त्यांच्या दोन्ही मुली शोभाताई महिपती काळे आणि शालनताई मधुकर पवार असा हा गोड अशा प्रकारचा बाबांच्या पाठीमागला परिवार. खऱ्या अर्थाने त्या आदर्श मातेच्या ऋणातून उत्तीर्ण होण्याकरता परिवाराने अत्यंत गोड अशा प्रकारचं नियोजन. पुन्हा एकदा परिवाराच्या या ठिकाणी मी ऋण व्यक्त करतो. जाता जाता खऱ्या अर्थाने आई वडिला करता या ठिकाणी सुरुवातीला मी 15-20 मिनिटं दिली, पण या अनुसंधाने खऱ्या अर्थाने जीवनामध्ये आई ते आई असते. आयुष्याच्या वाटेवरती खऱ्या अर्थाने तुमच्या आमच्या सुखदुःखामध्ये आणि तुमच्या माझ्यावरती निरपेक्ष प्रेम करणारी ती आई असते. खऱ्या अर्थाने भगवतचरणी प्रार्थना की देवा या दुःखातून सावरण्याचं सामर्थ्य संपूर्ण कुटुंबाला भगवान परमात्म्याने देवा अशी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि माझ्या हरिकीर्तनरूपी सेवेची परिपूर्णता झालेली सेवा भगवतचरणी समर्पित आणि कीर्तनरूपी सेवेची परिपूर्णता. फक्त कुटुंबातली मुलं असतील, मुली असतील, प्रतिमेपाशी या फुलं टाकली तर फक्त या इथे. आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी, सकळा सांगावी विनंती. फुलं घ्या हातात, फुलं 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 हातात घ्या. हा वा वा, फुलं हातात घ्या, फुलं सर्वांनी सर्व. पांडुरंगा वैकुंठा श्रीरंगा बोलावे तो वाडवीड झाला उभा पांडुरंगा, वाडवीड झाला उभा पांडुरंगा. अंतकाळी विठो बोलावे तो. पुंडलिक वरदा
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज की.
आरती.
विठ्ठल जय जय विठ्ठल. नको आरती.
अण्णा.
महाराजांनी आपल्या कीर्तनरूपी सेवेतून तुम्हा सर्वांच्यावर आईचं वडिलांचं असणारं महत्व, उपकार या संदर्भामध्ये विविध दृष्टांत आणि त्या दृष्टांताचं निरूपण तुमच्या समोर सर्वांच्या समोर केलेलं आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये मातेचं जे महत्व असतं ते महत्व निरपेक्ष बुद्धीनं प्राम करणारं, निरपेक्ष बुद्धीनं आपलं सांभाळ करणारं, त्याचबरोबर प्रेम, माया, वात्सल्य आणि त्याग या भावनेनं प्रत्येक माता, प्रत्येक आई वडील आपल्या मुलांच्यावर, मुलींच्यावर शेवटच्या क्षणापर्यंत प्रेम करत असतात.
उपस्थित सर्व नागरिक, कैलासवासी सुमनबाई गावडे ह्या माझ्या मामी असून एक वर्षापूर्वी त्यांचं दुःखद असं निधन झालेलं होतं. त्यांच्या निधनानंतर एक वर्षाचा जो हा विरहाचा काल असतो तर सर्व नातेवाईकांना, मुलांना, नातवंडांना हा व्यथित करणारा असतो. दर महिन्याला आपण त्या पित्राला त्याच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी आपण भोजन देत असतो. महाराजांच्या आणि आपल्या हिंदू धर्माच्या परंपरेनुसार आज हा दुखवटा संपलेला आहे, त्यांना स्वर्गवास झालेला आहे. त्यांच्या पिढीला, त्यांच्या वारसांना ह्या विरहातून मुक्तता मिळावी अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि आमच्या मामींच्या आत्म्यास शांती लाभो अशी मी विनंती परमेश्वराला विनंती करून माझे दोन शब्द संपवतो.
डॉक्टर गोविंद निंबाळकर.
लाभावी, त्यांच्या स्मृतींना अभिवादन करावं म्हणून आपण सर्वजण उपस्थित आहात. मीही निंबाळकर परिवाराच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो.
आणि महाराजांचा सन्मान होतोय. या ठिकाणी त्यांनी उत्कृष्ट अशी कीर्तन सेवा केली, त्यांचा सन्मान मार्केट कमिटीचे माजी सभापती आणि पुणे जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट वसंतराव कोरेकर काका यांना विनंती असते की आपण महाराजांचा सन्मान करावा.
स्वर्गीय सुमनताई दत्तात्रय गावडे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त जमलेले सर्व पै पाहुणे आप्तेष्ट, आदरणीय हरिभक्त परायण श्यामसुंदर महाराज ढवळे यांनी मानवी जीवनाचं यथार्थ वर्णन करत असताना आई वडिलांची सेवा कशी करावी हे आपणासमोर सादर केलेलं आहे. या मातेनं कष्टातून जीवन फुलवलं. दोन मुलं दोन मुली असा हा सुखी संसार. यामधून त्या आपल्याला एक वर्ष झाले गेलेले आहेत. जास्त न बोलता मी आपणा सर्वांच्या वतीनं या मातेला भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण.